नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते महेश मांजरेकर यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. यांची पहिली पत्नी दीपा मेहता यांचं 25 सप्टेंबर रोजी निधन झालं. त्या प्रसिद्ध कॉस्ट्युम डिझायनर होत्या. अतिशय मनमौजी आयुष्य जगणाऱ्या होत्या. त्यांचा मोठा मित्रपरिवार होता. त्यांच्या अशा अचानक निधनाने सर्वांनाच धक्का बसला आहे. त्यांचा मुलगा सत्या मांजरेकरने सोशल मीडियावर आईच्या आठवणीत भावूक पोस्ट केली आहे. दरम्यान दीपा मेहता यांच्या निधनाचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. महेश मांजरेकर आणि दीपा मेहता यांचं 1987 साली लग्न झालं होतं. दोघंही कॉलेजपासूनच एकत्र होते. त्यांना अश्मिनी आणि सत्या ही दोन मुलंही आहे. मात्र लग्नानंतर आणि मुलांच्या जन्मानंतर महेश मांजरेकर आणि दीपा यांच्यात बिनसलं आणि काही वर्षातच त्यांचा संसार मोडला. घटस्फोटानंतर काही वर्षांनी महेश मांजरेकरांनी मेधा यांच्याशी लग्न केलं. त्यांना सई ही मुलगी आहे. तर दीपा या एकट्याच राहत होत्या. त्या स्वतःचा क्वीन ऑफ हार्ट्स हा साड्यांचा ब्रँड चालवत असत. दीपा मेहता यांच्या निधनाने संपूर्ण कुटुंबावर आणि मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांचा मुलगा सत्या मांजरेकरने आईचा जुना फोटो शेअर करत मिस you mamma असं लिहिलं आहे.